नमस्कार मित्रांनो, आपलं गणेश पाटील या यूट्यूब वाहिनीवरती सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपण आपल्या या वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण हे जे बघतो आहे हे एक वर्ष वयाचं रायवळ आंब्याचं झाड होतं. ह्याचं वय होतं एक वर्ष. तर त्यानंतर आपण त्याला इथे ही जी प्लॅस्टिकची टेप बांधली आपण, ह्या प्लॅस्टिकच्या टेपच्या इथे आपण आपल्या स्वतःचं देवगड हापूसचं झाड होतं त्याची एक फांदी, देवगड हापूसच्या झाडाची फांदी आपण इथे बांधली. आणि त्यानंतर आपण बघतोय की ती काडी बांधल्याच्या नंतर त्याला पालवी आलेली आहे. म्हणजे हापूस आंब्याचं आपण जे कलम बांधलं होतं ते यशस्वी झालेलं आहे. आणि एक वर्ष वयाच्या बाट्यावर हे बाजूला पण आपण एक कलम बांधलं आहे, हे अजून याला पालवी आलेली नाही आहे. आणि विषय असा आहे की एक वर्ष वयाच्या बाट्याला कलम बांधण्याचं फायदा म्हणजे ह्या जो हा जो एक वर्ष वयाचा बाटा आहे ह्याची जी सोटमूळ असतं ते अतिशय खाली जातं. त्यामुळे नंतर ह्याला आपण पाणी नाही दिलं तरी हे आरामात जगू शकतो, कारण ह्याचं सोटमूळ खाली मातीत गेलेलं आहे, खोल गेलेलं आहे. त्यामुळे ह्याला पाणी नाही दिलं किंवा कमी पाणी दिलं तरी हे जगू शकतं. तर अशा रीतीने तुमच्या इथे सुद्धा जर पाण्याची कमतरता असेल तर तुम्ही असं एक वर्ष वयाचा जो बाटा असतो रुजलेला, जो स्वतःहून रुजतो, आणि नंतर कलम बांधताना त्याची आपण काडी बघायची, कलम काडी ही रायवळ आंब्याची काडी आहे, तर ही बघायची. शक्यतो काडी पेन्सिलच्या आकारापेक्षा जाड पाहिजे, म्हणजे जेवढं जाड असेल तेवढं आपलं वरचं कलम मजबूत वाढणार. कलम कसं वाढणार ते या काडीवर अवलंबून असतं. तर ही चित्रफीत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या वाहिनीला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.